नमस्कार मित्रांनो, आज आहे 20 मार्च 2024. आज आपण एप्रिल, मे आणि जून महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण 29 नोव्हेंबरलाच मान्सून 2024 कसा राहील हे शेतकऱ्यापर्यंत माहिती पाठवली होती. त्यावेळेस शेतकऱ्यांना घाबरवण्यात येत होते की यावर्षी अल्निनो, सुपर अल्निनो राहील आणि भीषण दुष्काळ पडणार आहे. त्यावेळेस आपण हे शेतकऱ्यांना ठामपणे सांगितलं, तुम्ही घाबरू नका, आपला संपूर्ण अंदाज अभ्यास आहे आणि मान्सून 2024 मध्ये यावर्षी चांगला पाऊस पडेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे तुम्हाला माहिती देणार आहेत त्यांचे देखील मे त्याचा अंदाज बदलणार आहेत आणि ते पण देखील नक्की बदलतील. तर आजचा विषय जो आहे तो एप्रिल, मे आणि जून महिन्यातील पावसाचा, कारण की यावर्षी पाऊस देखील कमी आहे आणि उन्हाची तीव्रता देखील अधिक राहील. अशा वेळेस शेतकऱ्यांकडे जे पाणी पुरणार आहे एप्रिल मे पर्यंत पुरेल आणि जर पाऊस जर मे महिन्यामध्ये शेवटी किंवा जूनमध्ये सुरुवातीला चांगल्यापैकी झाला तर नक्कीच शेतकऱ्यांचं जे उन्हाळ्यामधील पिकाला जपलेलं आहे तर याचं श्रेय त्यांना मिळेल, नक्कीच त्यांचं पीक हातामध्ये येईल. त्यासाठी त्यांना जर माहिती मिळाली की मेमध्ये किंवा जूनमध्ये पाऊस कसा राहील तर नक्की शेतकऱ्यांना या ठिकाणी नियोजन देखील आपलं करता येत असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही तुमचा चेहरा जो आहे तर तो व्हिडिओला अधूनमधून दाखवत जा, जे महत्त्वाचे व्हिडिओ असतील त्यामध्ये तुम्ही स्वतः येऊन सांगत जा, जेणेकरून आमचा देखील विश्वास या ठिकाणी वाढत असतो. तर त्यासाठी आज आपण जो चेहऱ्याचा व्हिडिओ आहे तो घेऊन आलो होतो. चला तर मग आता टेक्निकलदृष्ट्या आपण समजून घेऊया एप्रिल, मे आणि जून महिन्यामध्ये पाऊस कसा राहील. मे महिन्यातच मान्सून एक्सप्रेस भारताच्या वेशीवर धडकणार आहे. आपण आज एप्रिल, मे, जून या 3 महिन्यातील पावसाचा अंदाज बघणार आहोत. या अगोदर आपण नोव्हेंबर महिन्यातील पावसाचा जो अंदाज आहे तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये यशस्वी दिलेला आहे. त्यानंतर मान्सून देखील आपण 29 नोव्हेंबरला दिलेला आहे शेतकऱ्यापर्यंत. त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये देखील या मार्च महिन्यातील गारपिटीचा अंदाज दिलेला होता. असेच यशस्वी अंदाज आपले येत आहेत आणि 5 वर्षाचा अखंड आपला अंदाज शेतकऱ्यापर्यंत पोहोचला आणि तो देखील यशस्वी आतापर्यंत अंदाज दिलेत आणि शेतकऱ्यांचा देखील विश्वास आहे. आता देखील आपण 18 एप्रिल रोजी मान्सूनमधील संपूर्ण पावसाच्या तारखा देणार आहोत, केव्हा पाऊस कमी अधिक होईल अशा प्रकारची ती माहिती असेल तर ती देखील आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच आपल्याला ती देखील कामात येईल. आज आपण आता एप्रिल महिन्यातील माहिती बघितली तर जवळपास सोलापूर, परभणी, सॉरी बीड, त्यानंतर धाराशिव आणि सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. जवळपास 60 ते 70% किंवा 50 ते 70% अशी शक्यता आहे की ज्या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल. तर विदर्भामध्ये जे आहे तर जवळपास 60 ते 70% अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा पाऊस कमी होईल. मराठवाड्यामध्ये देखील 40 ते 50% शक्यता सरासरीपेक्षा कमीच पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मे महिन्यातील आपण अंदाज बघितला तर जवळपास मे महिन्यामध्ये मराठवाड्यातील बहुतांश विभागामध्ये जे आहे पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, त्यानंतर धाराशिव आणि सोलापूर या त्यासोबतच वर्धा आणि नागपूर, त्यासोबत यवतमाळचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी 60 ते 70% अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. आपण आपला देखील अंदाज दिलेला आहे की यावर्षी मे महिन्याच्या शेवटी शेवटी मान्सून जो आहे तर तो भारताच्या वेशीवर येण्याची शक्यता आहे. या संदर्भाची आपण माहिती शेतकऱ्यांना अगोदर दिलेली आहे. त्यानंतर आपण आता जून महिन्याचा अंदाज जर बघितला तर जून महिन्यामध्ये आपण बघू शकता मध्य प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे, ज्यामध्ये बहुतांश संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया वगळता संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईच्या आसपासचा परिसर वगळता बाकी राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. म्हणजेच आता आपण शेतकरी जे असेल तर आपलं नियोजन करू शकता. आपण आपला अंदाज दिलेलाच आहे की यावर्षी मान्सून लवकर भारताच्या वेशीवर दाखल होणार आहे आणि जून महिन्यामध्ये महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज आहे. आणि आपला जो मान्सून 2023चा अंदाज, ज्यांनी 29 नोव्हेंबर 2023चा जो अंदाज आहे यावर्षीच्या मान्सून संदर्भातला, ज्या शेतकऱ्यांनी तो बघितला असेल त्यांना देखील आपण सांगितलेलं होता की विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी जे आहे तर यावर्षी मान्सून काहीसा कमजोर राहील. आणि आपण आज बघू शकता की या ठिकाणी देखील मॉडेलनुसार पाऊस कमीच दाखवतोय जून महिन्यामध्ये. आपला अंदाज असा आहे की जुलै महिन्यातसुद्धा या ठिकाणी पाऊस कमीच राहणार आहे विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये आणि ऑगस्टपासून या ठिकाणी पाऊस वाढेल. जी डिटेल असेल ते आपण 18 तारखेला देणारच आहोत. त्यासोबत आपण एकत्रित अंदाज जर बघितला एप्रिल, मे, जून तर आपण या ठिकाणी बघू शकता की विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये जो पाऊस असेल तर तो 60-70%च काहीसा अधिक पावसाचा अंदाज आहे, जास्तीचा अंदाज नाही. परंतु पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील जो मध्य महाराष्ट्र आहे या ठिकाणी 70 ते 100% अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा जास्त पावसाचा एप्रिल, मे, जून या 3 महिन्याची सरासरी अधिक राहण्याचा अंदाज आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.